राज्य शासनाचा प्रतिष्ठित महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर. मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रमांसाठी विशेष अभय योजना आणणारं विधेयक विधिमंडळात मंजूर. तडजोडीतून 25 लाख कोटी रुपये निधीची वसुली होणार. वारंवार गोहत्या आणि गोतस्करी प्रकरणात सापडणाऱ्या आरोपींविरोधात यापुढे मकोका अंतर्गत कारवाई केली जाणार. मुख्यमंत्री. माथाडी कामगारांसंदर्भातल्या कायद्यात काळानुरूप बदल करणारं विधेयक विधान परिषदेत मंजूर. माथाडी कामगारांना मिळणार सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ. दिशा सालियनच्या संशयित मृत्यू प्रकरणी दाखल याचिकेचे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात पडसाद. सत्ताधाऱ्यांची कारवाईची मागणी तर विरोधकांचा राजकारणाचा आरोप. नागपूर हिंसाचार प्रकरणी मुख्य आरोपी फहीम खानसह 6 जणांविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल. चिथावणीखोर व्हिडिओ पाठवणाऱ्यांविरोधात सायबर सेलची कारवाई सुरू. राज्याचं डिजिटल प्रशासन, सेवा हमी कायदा आणि लखपती दीदी उपक्रमात मदत करण्याचं बिल गेट्स फाउंडेशनचं मुख्यमंत्र्यांना आश्वासन. अनेक विषयांवर चर्चा. छत्तीसगडमध्ये बिजापूर आणि कांकेर परिसरात झालेल्या चकमकीत 30 नक्षलवादी ठार, 1 जवान शहीद. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चं नवी दिल्लीत क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते उद्घाटन. 6 क्रीडा प्रकारात 1300 खेळाडू होणार सहभागी. आणि मराठवाडा आणि विदर्भातल्या 5 जिल्ह्यात पुढचे 3 दिवस पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी.